उन्हाळ्यात काकडी का खावी? आहार तज्ज्ञांनी सांगितले काकडीचे फायदे. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागली असून काही प्रदेशात उन्हाचा तडाखा जाणवत आहे. अशातच उष्णतेपासून स्वतःला वाचवण्यासाठी आहारात थंड भाज्या किंवा फळे खाणे गरजेचे आहे. थंड भाज्यांमध्ये सर्वोत्तम म्हणजे काकडी आहे. काकडीमध्ये 90% पाणी असते. काकडी ही शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असून त्यातील अँटीऑक्सिडंट्समुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. त्याशिवाय काकडी खाल्ल्याने शरीराला पाण्याची कमतरता भासत नाही आणि त्वचेच्या निरोगी आरोग्यासाठी काकडी हा चांगला पर्याय आहे. काकडी खाण्याचे आणखीन काही फायदे जाणून घेऊ. आहारतज्ज्ञ डॉक्टर अर्चना बत्रा यांच्या अहवालाने याविषयी माहिती सांगितली. त्या सांगतात, काकडीमध्ये 90%पेक्षा जास्त पाणी असल्यामुळे काकडी खाल्ल्याने उन्हाळ्यामध्ये शरीराला पाण्याची कमतरता भासत नाही. हायड्रेशन. शरीराचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी आणि त्वचा निरोगी ठेवण्यासाठी हायड्रेशन म्हणजे शरीरात पाण्याची पातळी नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. पोषक घटक. काकडीमध्ये कॅलरीज कमी असतात. त्याशिवाय काकडीमध्ये आवश्यक पोषक घटक आहेत. डॉक्टर बत्रा सांगतात, काकडी vitamin K, vitamin C, potassium व मॅग्नेशियम याचा चांगला स्रोत आहे. आरोग्य चांगले ठेवण्यास काकडी महत्त्वाची भूमिका बजावते. पचनक्रिया सुधारते. काकडीमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते, जे पचनासाठी अतिशय फायदेशीर आहे. काकडीच्या सेवनाने तुम्ही बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करू शकता. अँटीऑक्सिडंट्स. काकडीमध्ये बीटा कॅरेटीन आणि फ्लेवोनाइड्स यासारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील हानिकारक रॅडिकल्सला निरुपयोगी बनवतात. शरीरातील पेशी खराब होऊ नये आणि आजारांचा धोका कमी व्हावा यासाठी काकडी अधिक फायदेशीर आहे. वजन नियंत्रण. काकडीमध्ये पाण्याची अधिक मात्रा आणि फायबरचे भरपूर प्रमाण असते. अशा काकडीचा जेव्हा आपण आहारात समावेश करतो तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या वजन नियंत्रणावर होतो. आपल्यापैकी अनेक जण काकडीचा नाश्त्यामध्ये वापर करीत असतील किंवा जेवताना काकडी खात असतील. तुम्ही हे लक्षात घ्या की काकडीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. ती तुमचा आहार अधिक पौष्टिक बनवण्यास मदत करते. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही भाजी खरेदी करायला जाल तेव्हा काकडी आवर्जून खरेदी करा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.